भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मुरुम शहरातील सर्वात मोठी शैक्षणिक संस्था असलेल्या नगर शिक्षण मंडळाच्या प्रतिभा निकेतन माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक महाविद्यालयाच्या प्रांगणात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आयोजित केल्याप्रमाणेच प्रजासत्ताक दिन देखील मोठ्या उत्साही वातावरणात राज्यस्तरीय दर्जाच्या परेड, मानवंदना व विविध कार्यक्रमांचे आयोजन करून संस्थेच्या प्रमुख पदाधिकारी, शहरातील अनेक नामांकित मान्यवर तसेच शहरवासियांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. शहरातील नगर शिक्षण मंडळाच्या संचलित असलेल्या शाळा, विद्यालय, महाविद्यालय असे एकत्रितरित्या प्रजासत्ताक दिन विद्यालयाच्या प्रांगणात 26 जानेवारी रविवार रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी उमरगा जनता बँकेचे अध्यक्ष शरण पाटील व त्यांच्या पत्नी संपदा पाटील तसेच संपूर्ण कुटुंबीय यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी शरण पाटील यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावून त्याला सलामी देण्यात आली. ध्वजारोहण करण्यात आल्यानंतर लागलीच राष्ट्रगीत गाण्यात आले. कुछ नशा तिरंगे की आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है, हम लहराएंगे हर जगह यह तिरंगा, नशा यह हिंदुस्तान की शान का है. या राष्ट्रगीतानंतर शासनाच्या नव्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गाण्यात आले. खूबसूरती मेरे वतन की शान है, दिल में मेरे तिरंगे की जिंदगी से इतना प्यार है, ना रह गया भारत माँ का दुलार ही जीवन बन गया है. यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी देशाकरिता संविधान लागू करण्यात आले होते. त्याच संविधानाचे विद्यार्थ्यांनी वाचन केले. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी है, हम सब हिंदुस्तानी है. संविधान वाचन नंतर शरण पाटील यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. सभी रंगों में समाहित है यह तिरंगा, हर आह्वान में गूंजता है. भारत गणतंत्र दिवस पर शपथ ले हम होंगे भारत के असली सिपाही, देश के लिए जोश न होने देंगे कम, जब भी जरूरत पड़ी लुटा देंगे जान हम, क्योंकि भारत है हमारा घर और इस पर आँच नहीं आने देंगे हम. गार्ड ऑफ ऑनर नंतर विविध पथकांच्या वतीने पथसंचलन करीत राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. देशात दिल्ली येथे पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला लोकशाहीच्या पहिल्या स्तंभाच्या लोकसभा नियुक्त असलेल्या व्यक्तिमत्वांच्या उपस्थितीत भव्य असा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. त्याच धर्तीवरती प्रत्येक राज्यात लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभ असलेल्या लोकनियुक्त विधिमंडळाच्या सदस्यांच्या उपस्थितीत अत्यंत देखणा असा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. अगदी त्याच राज्यस्तरीयच्या धर्तीवरती प्रतिभा निकेतन विद्यालयाच्या माध्यमातून अत्यंत सुंदर व शिस्तबद्ध पद्धतीने पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला विविध पथकांच्या वतीने मानवंदना देण्यात आली.
प्रत्येक पथक राष्ट्रध्वजाला सलामी देत असताना "याद रखेंगे वीरो तुमको हम हरदम, यह बलिदान तुम्हारा है, हमको तो है जान से प्यारा ये गणतंत्र हमारा है" यासह "इतनी सी बात हवाओं को बताए रखना, इतनी सी बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर जिसकी हिफाजत की हमने, लहू देकर जिसकी हिफाजत की हमने, उस तिरंगे को आंखों में बसाए रखना. या पद्धतीने शूरवीरांचा देश स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झाल्याने त्यांच्या आठवणी स्मरणीत ठेवत पथसंचलन अत्यंत चांगल्या पद्धतीने दिमाखात करण्यात आले. पथसंचलनानंतर साधी उभी कवायत, त्याचबरोबर साहित्य घेऊन केलेली कवायत, तसेच बैठक घेऊन केलेली कवायत ही सर्वच विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदररित्या आपल्या आदर्श शिक्षकांनी, गुरुजनांनी शिकवल्याप्रमाणे देशाप्रती असलेल्या निस्वार्थ आपुलकीने पार पाडले. तिरंगे के रंगों में बसी है हमारी जान, गणतंत्र दिवस पर हमारा दिल करता है सम्मान, सजाते हैं यह दिलों में अहिंसा के विचार, हम सबका है भारत, हर दिल में है सिर्फ प्यार, हर दिल में है सिर्फ प्यार. भारत को अपनी पहचान बना लिया है, हम सुख दुख में अपनों के साथ को ताकत बना लिया है. गणतंत्र दिवस पर भी हम सब है साथ साथ, दुनिया को इसी दिन यही संदेश दिया है. अशा पद्धतीने अत्यंत देखणा सोहळा उत्साही वातावरणात सुरू होता. यामध्ये या 26 जानेवारीच्या निमित्ताने सर्वच शिक्षकांनी शिस्तीच्या माध्यमातून 26 जानेवारीचे महत्त्व विद्यार्थ्यांना दिले होते. 26 जानेवारी हा आम्हा भारतीयांसाठी अभिमान आणि आदराचे प्रतीक आहे. या दिवशी 1950मध्ये भारताचे संविधान लागू झाले. तेव्हापासून आजपर्यंत आपण हा दिवस स्वातंत्र्य, समता आणि लोकशाहीचे प्रतीक मानतो. हा दिवस आपल्याला याची आठवण करून देतो की आपला देश एक सर्वसमावेशक, समाजवादी आणि लोकशाही राष्ट्र आहे. त्याच स्वरूपात लोकशाही गणराज्य म्हणून भारत देश अस्तित्वात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी आयोजित केलेली भव्य परेड सर्वात सुंदर व खास होती. या परेडमध्ये भारतीय लष्करी सामर्थ्य, सांस्कृतिक विविधता आणि आत्मनिर्भरता यांचा अद्भुत संगम उपस्थितांना पाहायला मिळाला, जो प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशभक्ती आणि उत्साहाच्या लाटेने भरलेला होता. प्रजासत्ताक दिन हा केवळ देशभक्ती आणि उत्साह जागृत करण्याचाच नाही, तर देशासाठी शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिक आणि सैनिकांच्या स्मरणाचाही आहे. या निमित्ताने देशाच्या सैनिकांच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करण्यात आले. तिरंगे की शान को सलाम है, स्वतंत्रता की प्रहरी को सलाम है. तिरंगे की शान को सलाम है, स्वतंत्रता की प्रहरी को सलाम है. हर एक भारतीय के दिल में जोश है, जोश को हमारा सलाम है, हमारा सलाम है. कवायत प्रकारानंतर इयत्ता 6वी ब ची विद्यार्थिनी लक्ष्मी बाळप्पा हडपे हिने अत्यंत मौलिक व अभ्यासू भाषण केले. त्यानंतर शिवकन्या बाळासाहेब भालकाटे या आर्मीचे कपडे परिधान केलेल्या इयत्ता 9वी ब मधील विद्यार्थिनीने हिंदीमध्ये भाषण करून प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांसह कार्यक्रमाकरिता उपस्थित राहिलेल्या शहरातील नागरिकांसोबतच विद्यार्थ्यांना देखील मंत्रमुग्ध करून देशाप्रती त्यांच्या मनामध्ये प्रेम जागृत केले. भाषणानंतर उपस्थितांनी प्रचंड टाळ्यांच्या कडकडात या विद्यार्थिनींचे प्रचंड कौतुक केले. या भाषणानंतर इयत्ता 6वी ब च्या विद्यार्थिनींनी मराठी गीतावर लेझीम विविध कलेने सादर केले. त्यानंतर नूतन शाळेतील पहिलीच्या वर्गातील विद्यार्थिनींनी हिंदी गीतावर नृत्य सादर केले. त्यानंतर इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी एकली चलो रे एकली चलो रे या बंजारा गीतावर नृत्य केले. त्यानंतर नूतन शाळेच्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी हिंदी गीतावर नृत्य सादर केले. याशिवाय इयत्ता 7वी ब च्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या मराठी गीतावर टाळ मृदंगांच्या निनादात महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची परंपरा सादर केली. त्यानंतर पुन्हा इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थिनींनी बंजारा गीत सादर केले. शेवटी 9वी ब च्या विद्यार्थिनींनी जय जवान जय किसान या देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर करून कार्यक्रम समारोपाकडे वळविण्यात आला. हा संपूर्ण कार्यक्रम शरण पाटील, त्यांच्या पत्नी संपदा पाटील तसेच संपूर्ण कुटुंबीय याशिवाय संस्थेचे विविध पदाधिकारी, शाळा, विद्यालय, महाविद्यालयातील विविध विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह शहर व परिसरातील असंख्य नागरिक व शाळेचे सर्वच वर्गातील उपस्थित असलेले प्रचंड विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद घेत उत्साहात हा प्रजासत्ताक दिन देशातील व आपल्या शहरातील प्रत्येकांना आदर्श वाटेल अशा पद्धतीनं पाहून साजरा केला. हमारे दिल में बसी है हर सरहद की धड़कन, भारत के साथ हम सबका दिल है समर्पण. खुश रहे हिंदुस्तान, रहे सलामत हमारे अरमान, देशभक्ति में हर एक दिल करे अपनी पहचान.